Shri Swami Samarth. Deepdaya Vlogsमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. वीकेंड जवळ आला म्हणजे भरपूर मासे आणावे लागतात आणि भरपूर मासे आणायचे असतात तेव्हा आम्ही अलिबाग बंदरावर जातो. पहाटेच उठून आम्ही अलिबाग बंदरावर गेलो. भरपूर मासेवाल्या होत्या. काही काही माशांची नावं देखील आम्हाला माहीत नाहीत. आपल्या हॉटेलसाठी लागणारे खास मासे म्हणजे सुरमई, पापलेट, कोलंबी, बोंबील, बांगडा आणि चिंबोरी. इथे माशांचा लिलाव केला जातो. एक मोठी सुरमई आम्ही घेतली. तिचे छान पीसेस करून घेतले. बांगडा, बोंबील, पापलेट, सुरमई, कोलंबी असे बरेच मासे घेऊन आम्ही घरी आलो. मीनलच्या मदतीने रुपेशनी आणि मी सगळे मासे स्वच्छ साफ करून घेतले. ताजे ताजे मासे पाहून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? सगळे मासे स्वच्छ धुवून मॅरिनेशन करून अर्धा तास तसेच ठेवावे लागतात. ते फ्राय करण्यासाठी लागणारा मसाला बनवून सगळे सुरमईचे पीसेस आपण मॅरिनेशनसाठी ठेवून घेतले. म्हणजे सगळ्या माशांना मसाला छान व्यवस्थित लागतो आणि ते मुरतात छान आणि चवही छान येते. ज्याप्रमाणे ऑर्डर यायला लागते त्याप्रमाणे हे मासे आपण तांदूळ आणि रव्याच्या मिश्रणात छान घोळून फ्राय करण्यासाठी टाकतो. एकीकडे नॉनव्हेज स्टार्टर आणि दुसरीकडे व्हेज स्टार्टर दोन्हीची तयारी चालू असते. व्हेज स्टार्टरमध्ये कांदा भजी, बटाटा भजी, पनीर पकोडा, चीज पकोडा, फ्रेंच फ्राईज असे बनवून दिले जाते. तसेच नॉनव्हेज स्टार्टरमध्ये बरेच पर्याय आहेत, जसे की कोलंबी मसाला, कोलंबी फ्राय, कोलंबी कोळीवडा, फिश फ्राय आहेत सगळ्या प्रकारचे, चिकन स्मोक, ड्राय चिकन वगैरे वगैरे. सुरमई मासा खूपच नाजूक असल्यामुळे त्याला हळुवारपणे मसाला लावावा लागतो. दीपदयामधले हे सगळे पदार्थ फक्त ऑर्डरनेच बनवले जातात.
ताजे ताजे मासे लोकांना खाऊ घालणे ही दीपदयाची स्पेशालिटी आहे. या सगळ्या पदार्थांची चव जर तुम्हाला घ्यायची असेल तर दीपदया कॉटेजला अवश्य भेट द्या. आणि माझा हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एन्जॉय!
जेवण चांगलं आहे म्हणून आम्ही व्हिजिट केली आणि आज पण आम्हाला तीच सेम टेस्ट मिळाली म्हणजे मागच्या वर्षी आम्ही आलो होतो. तो ग्रेट.
एकदम सुंदर जेवण, मोदक तर एकदम.
Advertisement I am saying, food is amazing.
Hello, माझं नाव प्रतिमा धुमाळ आणि मी आले आहे पुण्यावरून. आम्ही 2 दिवस इथे नागाव बीचमध्ये बीच व्हिजिटसाठी आलो आहोत आणि आम्ही दीपदया कॉटेजमध्ये 2 दिवस राहिलो. तर सगळ्यात छान गोष्ट मला इकडची जेवण हे वाटलं. म्हणजे आम्ही व्हेज घेतलं होतं, माझ्या मिस्टरांनी नॉनव्हेज घेतलं होतं. दोन्हीही जेवण अतिशय उत्तम होते. राहण्याची सोय पण खूप छान होती आणि पुन्हा पुन्हा यावंसं वाटलं, वाटेल, प्रत्येकाला वाटेल असं ही जागा आहे. म्हणजे भरपूर मोठी जागा आहे, त्याच्यामध्ये सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध आहेत. तुम्हाला म्हणजे 2 दिवस तुम्ही नुसतं रिलॅक्स होण्यासाठी यायचं इथे. सगळं जे एकूण परिसर पण आहे तो इतका सुंदर आहे. तुम्ही तुमच्या रुटीनमधून आलात आणि इथं स्टे केलात, एकदम फ्रेश होऊन जाणार घरी तुमच्या. आणि मी 10 ऑन 10 देईल प्रत्येक गोष्टीसाठी. इकडे मला कसलीच काय अडचण नाही आली आणि ताईंनी खूप छान फूड आम्हाला सर्व केलं, ते त्याच्याबद्दल ताईंचं खूप धन्यवाद आहे आणि आम्ही पुन्हा पुन्हा इथेच येऊ.
Thank you.
Thank you.